ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर गोळीबार प्रकरणी आमदार गणपत गायकवाड यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. गणपत गायकवाड यांना सकाळी उल्हासनगरच्या चोपडा कोर्ट न्यायालयात सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास आणण्यात आलाय. यावेळी दोन्ही बाजूने जोरदार युक्तिवाद झाला. न्यायालयाने त्यांची वस कारागृहात रवानगी केली आहे, परंतु आधारवाडी की तळोजा कारागृहात नेण्यात येणार आहे हे समजू शकलं नाही. न्यायालयाच्या आवारात पोलिसांनी संचारबंदी लागू केली असून मीडिया आणि नागरिकांना बंदी घातली आहे.
व्यवस्थित मॅडमने ऐकलं.
हं.
ते बोलले पोलिसांचा एकही रिझन मला योग्य वाटत नाही कस्टडी द्यायला.
हं.
तेच तेच मुद्दे त्यांनी परत परत पुढे हे केलेले आहेत, पुढे केलेले आहेत.
ओके.
कस्टडी त्यांनी रिजेक्ट केली, एम सी आर दिलं.
ओके.
तर सर्वांना पुढे जे जेलमध्ये पाठवतील ते आपण माहिती नाही करू.
सगळ्यांना दिले का एकच?
सगळ्यांना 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 एम सी आर.
सगळ्यांना दिले. बरं, ठीक.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.